महत्वाच्या विषयासंदर्भातून लक्ष वेधित शासनात राज्य शासनाच्या धोरणानुसार एकोणीसशे चौऱ्याहत्तर एकोणीसशे नव्वद या कालावधीमध्ये सिडकोने नवी मुंबई चाळीस टक्के घर अल्प उत्पादन गटातील लोकांसाठी बारा तेरा अठरा तेवीस तीस मीटर घरे बांधली गेली परंतु घरांचे क्षेत्र अत्यंत अल्प असल्याने घरे राहण्याच्या दृष्टीने योग्य नव्हती गैरसोयीची होती आणि म्हणून सदर बाब सिडको व रहिवासी संघटनांनी शासनाच्या निदर्शनात आणू दिल्यानंतर शासनाने गरजेपोटी बांधकामांना सिडकोकडून व महापालिकेकडून परवानगी देण्याचा निर्णय घेतला त्यानंतर या अल्प उत्पन्न गटातील काही घरधारकांनी बांधकामांना वाढीव जागेचे परवानगी सी सी बांधकाम केले परंतु कालांतराने उच्च न्यायालयाने पार्किंग शिवाय बांधकामाची परवानगी देऊ नये असा निर्णय घेतला त्यामुळे गेल्या पंधरा वर्षापासून बांधकामांना परवानगी देण्याचे सिडको महानगरपालिकेने बंद केलेले आहे या पार्किंगच्या अटीमुळे अल्प उत्पन्न गटातील घराची तिथे माथाडी कामगार असतील गरीब जनता आहे मराठी दुण या घराची रचना वितारा घेतली तर यातून नऊ वाहने जाऊ शकत नाही यावेळी पार्किंग सुविधेचा विचार करून बांधकामे केली गेली नसल्याने अडचणीचे झाले आहे पन्नास वर्षापासून सिडकोने बांधलेल्या घराची सध्या तिथे अवस्था अत्यंत बिकट आहे दारे खिडक्या निकामी झाल्या असून छताला गळती लागलेली आहे याकरता नव्याने घर बांधणी करता सिडको महानगरपालिकेकडून परवानगी मागितली तर न्यायालयाच्या आदेशामुळे परवानगी आता मिळत नाही याकरता राज्य शासनाने नवी मुंबईतील एलआयजी ईडब्ल्यू एस प्रकारच्या घराकरता स्वयंपूर्ण विकासाची विशेष योजना निर्माण करून अल्प उत्पादन गटातील दिलासा द्यावा ही मी